Vasai Killa. ठाण्याच्या उत्तरेला पंचेचाळीस किलोमीटर अंतरावर असलेल्या वसई गावात इतिहासात घडून गेलेल्या एका धर्मयुद्धाचं स्मृतिचिन्ह वागवत Vasai Killa आजही उभा आहे. Vasai Killa हा भुईकोट प्रकारातला किल्ला असून हा किल्ला समुद्रालगत बांधलेला आहे. तिन्ही बाजूला समुद्र आणि दलदल, एका बाजूला वसई गाव अशी या किल्ल्याची रचना आहे. वसईच्या किल्ल्याला दोन प्रमुख प्रवेशद्वार आहेत. त्यातलं एक प्रवेशद्वार वसई गावाच्या दिशेनं असून दुसरं प्रवेशद्वार हे वसई बंदराच्या दिशेला आहे. पूर्वी किल्ल्याच्या चहूबाजूंनी साधारणतः तीस फुटांपेक्षा जास्त उंचीचे तट होते. वसई स्थानकात उतरल्यावर तिथून एक किलोमीटर अंतरावर असलेल्या या किल्ल्यावर आपल्याला पायीसुद्धा चालत जाता येतं. वसई किल्ल्यापाशी आल्यावर आपल्याला दोन्ही बाजूला किल्ल्याची उंच अशी तटबंदी दिसते आणि पायाखालचा रस्ता तटबंदी भेदून थेट दूरवर गेलेला दिसतो. या रस्त्यानं थोडं अंतर चालून गेल्यावर उजव्या बाजूला आपल्याला मारुतीचं मंदिर अशी पाटी दिसते. त्या दिशेनं पाहिल्यावर आपल्याला एक प्रवेशद्वार दिसतं. या प्रवेशद्वारानं आतमध्ये प्रवेश केल्यावर आपल्या डाव्या बाजूला एक पेशवेकालीन बैठं मंदिर, आत बलभीमाची एक पाषाण मूर्ती आणि देवदेवतांच्या तसबिरी लावलेल्या दिसतात. मारुती रायाचं दर्शन घेऊन आपण बाहेर येतो तेव्हा आपल्या उजव्या हाताला आणखी एक प्रवेशद्वार आपल्या स्वागतासाठी उभं असलेलं आपल्याला दिसेल. या ठिकाणी वसई किल्ल्यातला बालेकिल्ला असून त्याला राजवाडा असंही म्हणतात. बालेकिल्ला पाहून आपण जेव्हा पुन्हा मुख्य रस्त्यावर येतो तेव्हा थोड्या अंतरावर रणधुरंधर चिमाजी अप्पांचा अश्वारूढ पुतळा आपल्या डाव्या हाताला लोखंडी गेटच्या आत कॉन्क्रीटच्या गोलाकार स्तंभावर उभा असलेला दिसतो. या ठिकाणाहून थोडं पुढे गेल्यावर उजव्या हाताला एक रस्ता जातो. या तिठ्यावर वज्रेश्वरी आणि नागेश्वर मंदिराकडे अशी पाटी दिसते. बाजूला वज्रेश्वरी देवीचं मंदिर आहे. वज्रेश्वरी देवीच्या मंदिराच्या दक्षिणेला नागेश्वर शंकराचं मंदिर असून त्याच्या बाजूला अर्धवर्तुळाकार तलाव आहे. वसई किल्ल्यात आज अस्तित्वात असलेली मंदिरं ही चिमाजी अप्पांनी वसईचा पाडाव केल्यानंतर बांधण्यात आलेली आहेत. मूळच्या एकोणीस फूट लांब, एकोणीस फूट रुंद तसंच पंचेचाळीस फूट उंच असलेल्या नागेश्वर मंदिराचा एकोणीसशे सत्तर साली विश्व हिंदू परिषदेमार्फत जीर्णोद्धार करण्यात आला होता. नागेश्वर मंदिरापुढे असलेला सेहेचाळीस चौरस फुटाचा भव्य सभामंडप नव्यानं बांधण्यात आलेला असून या मंदिराच्या उत्तरेकडे असलेलं वज्रेश्वरीचं देऊळ मात्र पूर्वीचंच आहे. साडेआठ चौरस फुटांच्या वज्रेश्वरी देवीच्या मंदिरातल्या गाभाऱ्यात सिंहारूढ झालेल्या वज्रेश्वरी मातेची मूर्ती आहे.
वज्रेश्वरी मातेला कौल लावल्यामुळे आपल्याला विजय मिळाला अशी चिमाजी अप्पांची धारणा होती, अशी एक लोकवदंता आहे. वसईच्या किल्ल्याला एकूण दहा बुरुज आहेत. पोर्तुगीजांच्या काळात या बुरुजांना पोर्तुगीज भाषेतली नावं होती. मराठे पोर्तुगीज लढाईत त्यातल्या सेंट सेबेस्टियन कावलिरो बुरुजाला सुरुंगानं उडवून मराठ्यांच्या फौजा किल्ल्याच्या आत शिरल्या असं सांगितलं जातं. हा किल्ला मराठ्यांच्या ताब्यात आल्यावर पोर्तुगीज नावं जाऊन वसई गावाचं नाव बाजीपूर असं करण्यात आलं. तर वसई किल्ल्याच्या बुरुजांना यशवंत बुरुज, कल्याण बुरुज, लक्ष्मण बुरुज, गणेश बुरुज अशी मराठमोळी नावं दिली गेली. किल्ल्याच्या आतल्या भागात दोन मुख्य दरवाजे आहेत. सेंट जॉन बुरुजाच्या बाजूला बंदराच्या दिशेनं उघडणाऱ्या दरवाजाला दर्या दरवाजा म्हणतात. यातून समोरच्या भातसा नदीच्या मुखावरील विशाल पात्रातून सैरभैर पाणी कापत जाणाऱ्या स्टीम बोटी, गलबतं, पडाव, लहान होड्या तसंच पलीकडच्या किनाऱ्यावरचा धारावीचा किल्ला, भाईंदर, उत्तन ही गावं दिसतात. दक्षिणेला दूरवर ठाण्यातील चैना क्रीकच्या मागची डोंगररांगही दिसते, तर पूर्वेला समुद्राजवळ बांधण्यात आलेला कामणदुर्ग दिसतो. वसई खाडीच्या बाजूला असलेलं प्रवेशद्वार आणि तटबंदी अजूनही मजबूत आहे. बुरुजावर आणि तटावर जाण्यासाठी पायऱ्या आहेत. बुरुजाचा घेरा प्रचंड असून तटबंदी वरून रुंद असल्यामुळे तटावरून तोफा सहजपणे इकडे तिकडे हलवणं त्या काळात सोपं जात असावं. चिमाजी अप्पांनी वसईला वेढा घातला त्यावेळी या किल्ल्यावर नव्वद तोफा होत्या. यावरून त्या काळी किल्ल्याची संरक्षण व्यवस्था किती मजबूत असेल याचा अंदाज येतो. चिमाजी अप्पांनी वसईचा किल्ला जिंकून घेण्याअगोदर दोनशे वर्ष हा किल्ला अजिंक्य होता. पोर्तुगीजांनी इथे किल्ला बांधण्याअगोदर वसई प्रांत गुजरातच्या सुभेदाराच्या बहादूर शहाच्या ताब्यात होता. बहादूर शहाच्या वेळी वसईचं नाव बहादूरपुरा असं होतं. इसवी सन पंधराशे सव्वीसमध्ये पोर्तुगीजांनी बहादूर शहाची परवानगी घेऊन सुरुवातीला वसईच्या किनाऱ्यावर वखार बांधली. दर्यावर्दी पोर्तुगीजांकडे अत्याधुनिक बंदुका आणि तोफा असल्यामुळे त्या जोरावर त्यांनी वसईमध्ये हातपाय पसरायला सुरुवात केली. त्यावेळी दीपचा सुभेदार मलिक तुघान यानं पोर्तुगीजांना शह बसावा म्हणून बहादूर शहाच्या संमतीनं पोर्तुगीजांच्या वखारीसमोर एक लहानसा किल्ला बांधला. पुढे इसवी सन पंधराशे एकतीसमध्ये पोर्तुगीजांनी तो किल्ला पाडून टाकला आणि पोर्तुगीजांचा पहिला कॅप्टन गार्सिया डी सायाने वसईचा नवीन किल्ला बांधून आपलं बस्तान मजबूत केलं. वसईच्या आसपास असलेल्या गावांवर त्यांनी हुकमत गाजवायला सुरुवात केली.
इसवी सन पंधराशे त्रेसष्टमध्ये बहादूर शहाच्या फौजेनं वसईच्या किल्ल्याला वेढा घातला, पण तो पोर्तुगीजांनी परतवून लावला. वसईत स्थिर झालेल्या पोर्तुगीजांनी इसवी सन पंधराशे नव्वदमध्ये नव्यानं किल्ल्याच्या बांधकामाला सुरुवात केली. हे बांधकाम इसवी सन सोळाशेमध्ये पूर्ण झालं. तिन्ही बाजूंनी पाणी असल्यामुळे नैसर्गिक संरक्षण लाभलेला हा किल्ला त्यामुळे अधिकच भक्कम झाला. रुंद आणि उंच अशी तटबंदी, भुयारी मार्ग, दहा बुरुज असा प्रचंड आवाका असलेल्या वसईच्या किल्ल्यात सरकारी कामकाजाच्या इमारती, अधिकारी आणि सैनिकांची घरं, बंदुका, दारुगोळा इत्यादी युद्ध साहित्याचं प्रचंड कोठार, जेल, धान्याचं कोठार, चर्च, शाळा, मोठमोठे दिवाणखाने असलेल्या उंच इमारती आणि मधोमध राजवाडा बांधण्यात आला. जणू एक शहरच त्यावेळी किल्ल्यात वसवण्यात आलं. त्यावेळच्या भारतीय युद्ध साहित्यापेक्षा पोर्तुगीजांकडच्या बंदुका, तोफा या अधिक अद्ययावत असल्यामुळे पोर्तुगीजांनी त्या जोरावर पादरी लोकांच्या साह्यानं स्थानिक लोकांचा अमानुष धार्मिक छळ सुरू करून वसईच्या परिसरात दहशत माजवली. याचा परिणाम म्हणून इथले अनेक लोक वाड्याला गेले आणि तिथल्या कोल्हापूरचे छत्रपती आणि पेशव्यांचे सरदार चौधरी यांच्याकडे आपल्या तक्रारींचे खलिते पेशव्यांकडे देण्याकरता त्यांनी दिले. पेशव्यांनी यात लक्ष घालावं अशी त्यांनी या खलित्यांद्वारे पेशव्यांना विनंती केली. अंजूरच्या नाईकांनी यात मोठा पुढाकार घेतला. बाजीराव पेशव्यांनी चिमाजी अप्पांवर वसईची ही मोहीम सोपवली. वसईच्या या मोहिमेत चिमाजी अप्पांच्या जोडीनं ठाण्याचे सुभेदार रामजी महादेव बिवलकर, सरदेशपांडे, अंबाजी रघुनाथ कावळे आणि अंजूरचे वतनदार गंगाजी नाईक यांनीही सहभाग घेतला. ठाण्यातील एक एक किल्ले हस्तगत करून त्यांनी वसईची कोंडी करत किल्ल्याला वेढा घातला. सतरा फेब्रुवारी इसवी सन सतराशे एकोणचाळीस साली घनघोर युद्धाला तोंड फुटलं. अखेरीस तीन महिन्यांनी म्हणजे सोळा मे सतराशे एकोणचाळीस रोजी किल्ल्याला खिंडार पाडून मराठे वसईच्या किल्ल्यात घुसले. वसईच्या युद्धात चिमाजी अप्पांच्या कुशल नेतृत्वाखाली मराठी सैन्यानं पोर्तुगीजांची सत्ता मुळापासून उखडून टाकली. पोर्तुगीजांच्या अमानुष धार्मिक छळाची कायमची समाप्ती करणाऱ्या आणि इतिहासाला कलाटणी देणाऱ्या वसईच्या या संग्रामाची नोंद त्यामुळे मराठ्यांच्या इतिहासात सुवर्णाक्षरात करण्यात आली. Vasai Killa अर्थातच मराठ्यांच्या या ऐतिहासिक विजयाचा साक्षीदार आहे. Vasai Killa समुद्राकाठी बंदरावर बांधण्यात आला असल्यामुळे ऐतिहासिक काळातल्या विविध राजवटींना समुद्री व्यापारावर लक्ष ठेवण्याच्या कामी त्याचा निश्चितच उपयोग झाला असावा असा आपल्याला आजही अंदाज बांधता येतो.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.